हरिओम तत्स जय गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. दत्तात्रय चार कुत्र्यांशी संबंधित आहेत, जे चार वेदांचे प्रतीक मानले जातात: अथर्ववेद, सामवेद, ऋग्वेद आणि यजुर्वेद. हिंदूंचा असा विश्वास आहे की कुत्रे पवित्र प्राणी आहेत जे स्वर्ग आणि नरकाच्या दारांचे रक्षण करतात आणि एकदा आपण पुनर्जन्म घेतल्यावर आपल्या मागील जीवनाचे आणि आपुलकीचे प्रतिनिधित्व करू शकतात. शिव भैरवाच्या रूपात वाहन म्हणून कुत्रा महाभारतात उल्लेखित आहे. खंडोबा एक देवता कुत्र्याशी संबंधित आहे, ज्यावर तो स्वार आहे. साईबाबा भिक्षेतून मिळालेला पहिला घास कुत्र्याला भरवत असे. छत्रपती शिवाजी महाराजांना देखील कुत्रा हा प्राणी प्रिय होता. कुत्रा हा प्राणी प्रामाणिक आणि माणुसकीचे प्रतीक मानला जातो.